महत्वाची बातमी आहे सुनेकडून वयोवृद्ध सासूला मारहाण करण्यात आली आहे शेतीच्या वादातून सुमठाण येथील ही घटना आहे मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय सुनेकडून वयोवृद्ध सासूला मारहाण करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती घेणार आहोत अजय घोडपे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेले आहे अजय काय अधिक माहिती नेमकं काय झालंय ना हा जो व्हिडिओ आहे तो लातूरच्या शिरूर आनंदपाल तालुक्यातील सुमथाना येथील हा व्हिडिओ आहे दोन जुलै रोजीची ही घटना आहे परंतु हा व्हिडिओ आता समाज माध्यमात माद्द व्हायरल होत आहे शेतीच्या वादातून वयोवृद्ध आपल्या सासूला सुनेनं लाचाबुक्याने मारहाण करत केसाला परपटत शेतामध्ये ओढत नेण्याची ने ही घटना आहे आणि या प्रकरणी सोन्याना सासून या दोघांनीही दिलेल्या परस्पर विरोधी तक्रारीवर शिरूर अनंतबाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे परंतु आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये शितीच्या मशागतीने आता वेग घेतलेला आहे त्याच्यामुळे शितीच्या वादातून अशा घटना वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी